जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर शिमगा आणि शिमग्यामध्ये निघाली आहे आमची गावदेवी लोकांच्या भेटीसाठी. तर चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. तर गावदेवीची पालखी घेऊन आम्ही गेलो रानामध्ये आणि रानामध्ये गेल्यानंतर आमची जी गावदेवी आहे, जी रानामध्ये आहे, तिला आम्ही रानकरीन देवी असं म्हणतो. तर या रानकरीन देवीच्या भेटीसाठी आम्ही पालखी घेऊन गेलो आणि या देवीचा मान घेऊन आम्ही संपूर्ण कोकणकरांच्या भेटीसाठी निघालो. तर चला, कोकणात देव आपल्या भेटीसाठी आपल्या घरी आलेत, तर चला जाऊया. कोकणात जर शिमग्याला गेलो नाही तर तो कसला कोकणकर, कारण का शिमगा आणि कोकणी माणसाचं हे एक अतूट नातं असतं. या शिमग्याला जर कोकणात गेलो नाही तर काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, कारण का तो परमेश्वर आपल्या भेटीसाठी येतो, ते देव आपल्या भेटीसाठी आपल्या घरी येतात आणि आपण त्यांना भेटू शकत नाही, तर हीच मोठी खंत वाटते. म्हणून कोकणकर हा प्रत्येक वर्षी शिमग्याला कोकणात नक्कीच जातो.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण भेटूया आता पुढच्या धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला, शिमगा तर आलाय, शिमग्यामध्ये खूप व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत, तर आपल्या चॅनलला आधीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला, आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय. शिमग्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.